गाव लय मोठा, तरी किती घरं असतील? अशी घरं विखुरलेली आहेत ना सगळे.
हा, सगळे तो कुठपर्यंत गेला.
हे मस्त वाटत ना फुलं गेटवरती.
मस्त वाटत ना.
वातावरण पावसासारखंच झालंय, पाऊस येणार आहे. हे गुरांचे वाडे आता ते पडके झालेत, कारण गुरच नाही राहिली, खूप कमी राहिलीत. एक टायमाला हे वाडे तर गजबजलेले असायचे.
हे वाडे बघ ना.
दादांच्या गावाचं नाव दगडी आंबवणे, कारण ह्यांच्या गावात दगडी जास्त आहेत ना.
अच्छा.
<laughs> दगडी आंबवणे कारण दगडी जास्त आहेत. नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. सकाळची वेळ आहे, आम्ही चाललेलो आहोत दगडी आंबवणे या गावी. तर तिकडे ते गाव कसं आहे, त्या गावाकडे मी पहिलं गेलेलो आहे. आज सेकंड टाईम परत चाललो आहे. तर त्यावेळेस बनवलेले काही व्हिडिओ आहेत ना, ते करप्ट झाले होते. तर ते गाव खूप छान आहे, बघण्यासारखं आहे. आमच्या मंडणगड तालुक्यातलं ते गाव आहे आणि आजूबाजूचा परिसर निसर्गरम्य परिसर आहे. सो रस्त्यामध्ये जाताना काही आपल्या गावं पण लागतात. पात्रपाठावून आतमध्ये गेल्यानंतर आंबडवे गाव क्रॉस करून असं पुढे ते गाव आहे. शिगवणानंतर पुढे ते दगडी आंबवणे आहे. त्या गावाच्या पुढे गावच नाही, ते लास्ट डेड एंड आहे. त्यानंतर खाली पूर्ण खाडी लागते, सावित्री नदी. तर तिकडे पण फिशिंग वगैरे खूप होते, खेकडे पकडतात भरपूर सारे लोक पारंपरिक पद्धतीने. तर असं आपण तिकडेच चाललो. माझ्यासोबत वर्षा येते, कारण गावाला येते, नाहीतर एरवी मी जात असतो तिकडे. तर चला जाऊया आणि बघूया कशा प्रकारे काय काय बघायला मिळते. तुम्हाला पण आजच्या व्हिडिओमध्ये काहीतरी इंटरेस्टिंग बघायला मिळेल. आणि आमच्या गावावरून जायला तिथे जायला अर्धा तास तरी लागेलच. सो चला जाऊया. गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया मोरया.
स्कूटीवरून चाललं आहे, कारण गाडी कमीत कमी किलोमीटर चालली पाहिजे.
हा, गाडी जास्त.
तर त्या अगोदर आपल्याला न्यायची आहे पनवेलला, म्हणजे 500 किलोमीटरच्या आतमध्येच न्यायची आहे, त्यामुळे ते ठेवलं आहे. जातानाच 200 किलोमीटर होईल. तो चला.
चला जाऊ.
सकाळचं मस्त फ्रेश वातावरण आहे. 7 वाजलेले आहेत. थंडगार वातावरणामध्ये प्रवास करायला मस्त वाटत आहे. आमचं गाव पाठी दिसतंय बघा. कुठे कुठे चाललास? हां हां. सकाळ सकाळ मस्त कामावर निघतात लगेच. आल्हाददायक वातावरणातून प्रवास आहे आमचा. आणि आता गावचा रस्ता चांगला झाल्यामुळे जरा बरं वाटतं इकडे. पूर्ण निकारतार आहे, खासना जरा एक नंबर आहे.
हो हो.
चिंचगरला आलो, चिंचगरला रस्ता बनतोय, पण रस्त्याला खडी आहे. डांबर टाकायला जो महिना झाला आहे तरी डांबर नाही पडले. आणि गाडी स्लिप होण्याचे चान्सेस आहे, खास करून स्कूटी, बाईक वगैरे, टू व्हीलर. गावात असंच असतं, पाऊस पडायला की डांबर टाकायला जातात. अरुंद रस्ता, त्यावरून ST, दोन गाड्या पास होताना लय मुश्किल होते इकडे. गावाकडच्या रस्त्यावरून ST किती भारी दिसतं. केळशी फाट्यावरून हा एक असा रस्ता लागतो पुढे राईटला गेल्यावर मग देवारेकडे. देवारेवरून आपल्या पुढे जायचं आहे. हा रस्ता इथून एकदम सुसाट आहे, रस्त्याला गुरं आहेत.
एकदम स्ट्रेट रोड आहे हा. रस्त्याला आपल्याला केरीळ गाव, नायने, मालेगाव अशी गावं लागतात. आज वातावरण ढगाळ आहे, थोडं पाऊस पडण्याची शक्यता आहे. आज रोहिणी नक्षत्र आहे, म्हणजे खास करून पाऊस म्हणजे पेरणी खरी सुरू होते आजच्या दिवसापासून. पोचलोय देवारेमध्ये, मुंबई केळशी गाडी. तर ती गाव न जाणं केळशी मुंबई होते. अर्धे चाकरमानी मुंबईत चाललेत परतीचा प्रवास. आणि हे बाजारपेठ आहे छोटा, आम्हाला लागतं. नाश्ता करूया का कुठेतरी? देवारे हे बाजारपेठेचं ठिकाण आहे. मस्त इकडे नाश्ता केला. आता चाललं पुढे पुढच्या प्रवासाला. लवकर निघूया नाही तर उशीर होईल. देवारे सोडला की असं माळरान लागतं. आणि इकडे बघा गवत जगलंय थोडं थोडं, कारण पाऊस पडतो थोडा थोडा संध्याकाळचा. आज रोहिणी नक्षत्र निघतंय, पेरे सुरू होणार, पेरणी. गुरं वगैरे चरतायत आता. आता गुरांना चारा मस्त होईल पावसात. आता पोचलोय पाचरळ फाट्याजवळ. तिथून आता हा रस्ता चांगला लागलाय, म्हणजे कॉन्क्रीट रस्ता झालाय. आणि अगदी आंबडवे गावी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं हे मूळ गाव आहे, तिकडे पुढे तिथपर्यंत रस्ता जातो. तर अजून काम चालूच आहे. इथूनच जाऊया ना याच्यावरनं. आपल्याला आता इथून फाटा फुटला, इथून सरळ गेलो की आंबडवे आणि पुढे अशी काही गावं आहेत, 8 गाव आहेत सगळी इकडे. पण छान परिसर आहे इकडचा पण. हा आतला रस्ता मग मला वाटतं डांबरीकरण झालं इकडे. तिकडचा पुढचा आहे तो कॉन्क्रीट आहे, इकडे आतमध्ये डांबरी आहे. पण एक साईडचा व्हायचा बाकी आहे अजून. पाचरळ गाव लागले, पाचरळ गाव.
आपण लास्ट टाइम आलो होतो या गावामध्ये.
हा हा एक रस्ता पुढे लागला फाटा. इथून पुढे काही गावं आहेत, एकदम 8 गाव आहे एकदम सगळी. सहसा इकडे म्हणजे गावातलीच लोक येतात, कुणाचं काम असेल नातेवाईक तरच येणार, कोणाला भेट द्यायची तरच येणार इकडे, नाहीतर रहदारीचा रस्ता खूप कमी आहे इकडे. म्हणजे रहदारी खूप कमी असते इकडे गाड्यांची वगैरे.
हा.
हा लांडोर बघा, दिसला का? एक नंबर आहे.
गेलो.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं हे मूळ गाव आहे. त्या साईडला दिसतंय ना, तिकडे त्यांचं स्तूप बांधलं, तिकडे स्मारक आहे त्यांचं. आणि इकडे हे पूर्ण गाव, गावातली ही सगळी घरं आहेत, ही पूर्ण आजूबाजूचे परिसर. इकडे तुम्हाला बाबासाहेब आंबेडकरांचं मूळ गाव याच्यावरती एक व्हिडिओ केलेला आहे ऑलरेडी, तर तुम्ही बघा जाऊन. आणि माझ्या आता इकडे सेकंड फेरी आहे, सेकंड नाही थर्ड असेल, थर्ड आहे. बघा इथून हे स्मारककडे जाण्याचा रस्ता आहे, इथेच खाली स्मारक आहे. आपण याचा व्हिडिओ डेडिकेटेड केलेला आहे खास करून, तुम्ही जाऊन बघू शकतात. आणि हे छान कोकणातलं आंबवणे गाव, मंडणगड तालुक्यातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं मूळ गाव. हे बघा, चाकरमानी चाललेत मुंबईला बोजे बिजे घेऊन, कारण सुट्ट्या संपल्यात. आणि आपण हा गाव क्रॉस करून चाललोय पुढे. पुढे येणार आहे गाव शिगवण गाव वगैरे येणार आहेत. त्यानंतर शेवटचं गाव आहे ते आंबवणे, तिकडे चाललोय आपण. तर हा इकडे पुढे फाटा निघतो, हा निगडीमध्ये गेलाय, निगडी गावात रस्ता. काही अंतरावर आहे. आपण इथून सरळ चाललोय. इकडे पुढे शिगवण गाव आहे, इकडे शिगवण गाव आहे आणि त्या पुढेच मग आंबवणे. हे गावं अशी आहेत इकडे, आतली आतली गावं आहेत सगळी. म्हणजे मंडणगड तालुका खूप मोठा आहे आणि अशी आतमधली पण काही गावं आहेत, त्यातली ही गावं. मंडळी आता पोचतोय आपण शिगवण गावामध्ये. शिगवण गावाची ओळख सांगायची म्हटली तर जे आपले खास आमदार आहेत, आमदार होते पण बरेच वर्ष, भाई जगताप यांचं हे गाव आहे. भाई जगताप मंडणगड तालुक्यातलं हे त्यांचं गाव शिगवण गाव. येत असतात. एक वेळेस ते आमदारकीसाठी गावच्या ठिकाणावर पण उभे राहिले होते.
तिकडे दगड आहे.
पूर्ण असा जरा उतारावरती हे गाव आहे. तर हे मंदिर पद्मावती देवीचं मंदिर आहे. सकाळच्या वेळेस प्रसन्न वातावरण आणि भाई जगताप यांचं गाव आहे, आमदार भाई जगताप.
कडे जाऊ.
शाळेची अवस्था बघा अरे, गावाकडच्या शाळा वादळामध्ये तुटल्या तर तुटल्याच, काही परत काही रिपेअर नाही झाल्या.
हम्म.
काही गावच्या झाल्या, इकडे पटसंख्या आहे, पण बऱ्याच गावच्या शाळा रिपेअरच नाही झाल्या, कारण मुलांची संख्याच नाही तर रिपेअर करणार कसं गव्हर्नमेंट. तर हे असं शिगवण गाव, इथून पुढे जाऊया. मग एक शेवटचं गाव लागतं, एक टोकाचं गाव, तिकडेच चाललो आपण. असे गावं खूप आहेत, तुम्हाला नवीन नवीन गावं अशी नक्की दाखवेन.
एक्सप्लोअर करून. छान छान गावं आहेत मंडणगड तालुक्यात किंवा पूर्ण अख्ख्या कोकणामध्ये. आपण जाऊ तिकडे, तुम्हाला दाखवू. अशा तऱ्हेने आपण पोचतोय आंबवणे या गावी. गावातली घरं अशी विखुरलेली आहेत, खाली उतारावर आहेत सगळी घरं. आपल्याला आता इथून खाली जायला पाहिजे, उतार आहे ते. गावात माणसं कमी दिसत आहेत, मला वाटतं मुंबईकर आलेले गेले सगळे. यावर्षी जरा लग्न विग्न नव्हती ना काय. इथून खाली जायचं आपल्याला, गावात एंट्री. आणि सावकाश सावकाश. फायनली पोचलेलो आहोत आम्ही आंबवणे गावी. हे दगडी आंबवणे आहे ना, दगडी आंबवणे. मी सेकंड टाइम आलो इकडे. तर त्यावेळेस केलेले व्हिडिओज आहेत ना, ते फुटेज सगळे करप्ट झाले होते. ते इथून आम्ही असं गेलेलो. खाली एक जुनं मंदिर आहे. हे दादा भेटले, धामणे दादा, नमस्कार.
नमस्कार.
तर खाली घर आहेत सगळी ना अशी,
हा हो, पूर्ण गाव आहे असं.
आणि खाली समोरची गावं दिसतात ती रायगड जिल्ह्यातली ना, एकदम जवळ वाटत आहेत.
रायगड जिल्ह्यातले.
फक्त मध्ये आहे ना खाडी आहे ना.
हा, मध्ये खाडी आहे सावित्री.
हां, गाव सुंदर आहे पण बघण्यासारखं. मुंबईकर गेले का सगळे यावर्षी?
हा, बहुतेक गेले मुंबईकर.
कशी सगळे लवकर गेलेत. हे बघा, पूर्ण उतारावर गाव आहे असं, म्हणजे उतार आहे पूर्ण. मस्त आहे ना,
मस्त आहे एकदम, खाली उतरून उतरून.
असं उतरण उतरण आहे.
घर पण मस्त आहेत.
आणि ते मंदिर आहे का त्यांचं?
कौलारू घर आहे.
मंदिराजवळ गेलेलो दर्शन घ्यायला.
हे माझं घर.
हे तुमचं घर आहे का?
हा.
हा,
यांच्या गावचं संकासूर आणि पालखी खूपच फेमस आहे आमच्या तालुक्यात. अगदी बागमांडले त्या साईडला, श्रीवर्धन साईडला यांची पालखी आहे. त्यांनी संकासूर फेमस आहे मंडणगड तालुक्यातला. काय बरं ना, खेळता सुट्टी ना?
हा छोटा मुलगा माझा.
तुमचा आहे?
हा हा,
अच्छा अच्छा.
अच्छा, आणि तो दुसरा खालचा.
तो आमचा इथे खालचा आहे, ती आमच्या बाजूच्या बाजू मुंबईतून आले.
हा दादांचा मुलगा आहे छोटा.
ओके.
यांचं घर आहे. इकडे वहिनी आहेत दादांच्या, किरण दादांच्या.
हा.
आणि त्यांचे घर आहे छान.
ए थांब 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 थांब. गावावर आम्ही
लास्ट आहे.
लाजतात ते.
आहे ना सगळे जण इथे 3, 4, 5 जण आता सगळे गेलेत मुंबई, खाली पण गेले. मोठा मुलगा आहे ना आणि भाऊजी खाली गेलेत कबल वगैरे घेऊन अगोदरच.
हा हा,
तुम्हाला किती जण? दोघेच आहे?
खेकडे पकडा गेले.
हा अगोदर, कारण ते बोलले पाणी वगैरे जागा वगैरे स्वच्छ करायला लागते ना अगोदर.
दोघेच जण आहे. तो आता बाहेर खेळतोय तो छोटा काय?
खेकडे पकडा समा आहे आज ना, फुल
हा,
मोठा आहे.
समा आहे.
हा.
समा फुल आहे, पण ते पण अगोदर टाकायला लागतं ना, कुठे टाकायचे, पाणी भरल्यावर कुठे टाकायचं समजत नाही.
हां
हा तसं स्पॉट बघायला थोडक्यात तसं.
बरोबर, अगोदर स्पॉट बघून आलेला बरा. हां, आम्ही देवारात थांबलेलो थोडा, इथे चहा नाश्ता केला आम्ही.
हा, अरे एवढं कशाला आहे
असू द्या.
घ्या, आपल्याकडे सगळे व्हिडिओ बघत असतील ना लोक?
सगळे टोटल. मला मी सांगतो ना, ज्यावेळेस व्हिडिओ बनवायला सुरुवात केली ना, सगळे लोक तुम्हाला सजेस्ट करत होते.
हां हां ना,
हा.
हा, म्हणजे माझी मी कसं तुम्हाला ऑलरेडी टच झालो रटाटे आहेत ना त्यांच्या माध्यमातून.
बरं. हां, मस्त. इकडे जरा फ्रेश झालं आहे, चाललं आहे दुसरे आता गाव बघायला. आणि यांचं मंदिर आहे जागमाता देवीचं, तिकडे दर्शन घ्यायला चाललं आहे.
येणार येणार. <laughs> आज आराम
गावाला निवांत ना?
हो दादा. इथून रस्ता आहे ना खाली जाय मंदिरात जायला रस्ता इथूनच आहे वाटतं. दादांच्या गावाचं नाव आहे दगडी आंबवणे, कारण ह्यांच्या गावात दगडी जास्त आहेत ना.
अच्छा.
हा, दगड आंबट.
<laughs> दगडी आंबवणे कारण दगडी जास्त आहेत. कारण हे बघा दगडीच दगडी. हा इकडेच मंदिर आहे, आम्ही इथूनच गेलेलो कुठेतरी शॉर्टकट मारलेलं इथून. घराच्या मागचा परिसर खूप गावामध्ये शांतता आहे एकदम. मला वाटत नाही इकडे गावात कोण आहे काय असं, एकदम सुनसान एकदम. मला वाटतं शेतावर गेले असतील लोक अर्धी, किंवा बहुतेक लोक मुंबईत स्थलांतरित झाले असणार, कारण प्रत्येक गावगावची हीच अवस्था झाली आहे.
हा,
असा इथून पण रस्ता येतो. ह्या होळीचा परिसर ना, हा होळी आहे इथे, होळी आहे यांची साना इथे आहे. शाळेची अवस्था बघा, बापरे, सगळ्या गावची शाळांची अवस्था अशीच झाली आहे. गावात पटसंख्या एक पण मुलगा नसेल ना शिकायला.
नाही, आहे पटसंख्या. वरती शाळा आहे ना, त्याच्या पटसंख्येमुळे हे लोक निधी देत नाहीत.
हां हां तेच झालं गावोगावी.
आम्ही भरपूर हे केलं त्या.
माझं ती शाळा केली का छोटी?
नाही नाही, हे आहे ना, हे आहे शेड आहे याचं, शेड आहे आपलं प्रवासी, आपलं ड्रायव्हर कंडक्टर ना.
हां अंगणवाडी. अच्छा अच्छा, ड्रायव्हरसाठी, कंडक्टरसाठी.
छान आहे ते.
आणि हे आता ते हे मंदिर रिपेअर होतं वाटतं.
हा, मंदिर रिपेअर होत आहे.
जुनं मंदिर आहे तेच ठेवलं आहे स्ट्रक्चर, फक्त वरती वासेक वगैरे बदलत आहेत. आणि हे इथे खूप त्यांचं जुनं मंदिर आहे. विठ्ठल रखमाई मंदिर पण आहे इकडे. आलेलो त्यावेळेस थोडा बदल झालेला वाटतं, इकडे स्पीकर लावलेला काहीतरी असा.
हा हा
इकडे बाहेरचा परिसर. आणि संकासूर पण आहे तुमच्या गावचा, संकासूर आहे.
हा, संकासूर आहे.
आणि पालखी कुठे कुठे आहे?
पालखी इथून पंदेरीवरून सगळ्या त्या 7-8 वाड्या आहेत, उंबरशेतपर्यंत जाते.
हां
आणि उंबरशेतवरून
पेवे पेवे करून उंबरशेत करून येते.
हा पेवे उंबरशेत करते. आणि तिथे एक खारवाडी म्हणून गाव आहे, तिथे तिकडून बानकोडवरून होळी पाठवतात मोठी.
हां मग होडी नाही जाते तिथून डायरेक्ट?
हा, होळी नाही पूर्ण बाग मांडल्यापर्यंत.
हां ना,
आणि बाग मांडल्यावरून नंतर हरेश्वर, पूर्ण ते हरेश्वर वेळासपर्यंत जाते.
वेळास वगैरे वेशवी वगैरे कोण येतात.
हा हा, वेशी वगैरे सगळीकडे.
साखरेची पण पालखी जाते.
तर यांच्या गावच्या पालखीला लय मोठा मान आहे. आपण जाऊयात, दर्शन घेऊन येऊया देवीचं. हे बघा, छान छान असे मस्त सुविचारले.
चोरगे धाव
संकट हा सत्याकडे जाण्याचा मार्ग आहे, खरंच आहे. हे बघा,
आडनाव बरेच आहेत ते वेगळे.
हा,
चोरगे, धावणे, होरगे.
हे 1970लाच ही पाटी लावली ना,
हे टोटल गावाचं होतं, म्हणजे अखंड गाव होतं ना.
तेव्हा जीर्णोद्धार झालेला आहे 1970ला.
हा, तेव्हाचा विषय आहे टोटल.
त्यानंतर मग हे मंदिर आता तसं. या आई जाखमाता देवी की जय.
प्रत्येक मंदिरात गेलो की एक वेगळ्या प्रकारचं प्रसन्नता असते जे आहे ते पण. आता हे कौलं पावसाच्या अगोदर लावावं लागते. आतमध्ये आल्यानंतर एक अजून एक पाटी दिसली आम्हाला, 1934 त्यावेळेस एकदा जीर्णोद्धार झालेला आहे, त्याची पाटी आहे. 1100 म्हणजे 1100 रुपये, सगळ्यात जास्त मोठी रक्कम त्या टायमाला. आणि आता लाखांमध्ये निधी असतात ना
होय.
तेव्हाच का त्या काळातली पण माणसं पण नसतील राहिली.
तेव्हाच्या काळातली, त्या हिशोबाने तेव्हाचं, हां तेव्हाची निधी त्या टायमाचे सगळे आहेत. आणि हे खास करून घंटा असते ना, त्याच्यातून बघायचं किती जुनं आहे ते बघा. हे 1953चा आहे हा घंटा. छान वाटलं, आजूबाजूचा परिसर पण मस्त आहे. इकडे पूर्ण हे देवाचे सगळे जेवण वगैरे असतं ना, नैवेद्य तिकडे बनतं. मोकळा परिसर आहे आजूबाजूला. कौलं काढली सगळी नाही, आणि मंदिर कौलारूच चांगलं वाटतं कधी पण.
हा, कौलं काढलं. हा,
तर या साईडला फक्त आहे विठ्ठल रखुमाई मंदिर. हा इकडे पालखी आहे ना, हा ही पालखी आहे.
ती बाकी आहे.
दर्शन घेऊया. तर इकडे गाव खूप मोठं आहे, गाव फिरायला गेलं तर खूप टाईम लागेल. आपण हे गाव दुपारनंतर पण एक्सप्लोर करूया, जरा फिरूया आजूबाजूची सगळी घरं, गावं आहेत, गावातली लोकेशन आहेत ते. असं पुढपर्यंत किती घर अजून पुढे?
हो खूप. हा, तो दिसतो ना शेवटचा तिकडे तो हा, त्यांना वाटतं वाटतं.
तो लास्टला दिसतोय तो. हे आंबा केवढा जुना आहे इथला. वातावरण पावसासारखंच झालंय, पाऊस येणार आहे. हे गुरांचे वाडे आता ते पडके झालेत, कारण गुरच नाही राहिली, खूप कमी राहिलीत. एक टायमाला हे वाडे तर गजबजलेले असायचे, चिखल दोंडाचे
हे वाडे बघ नाही, पण हे वाडे कशाचे बघा, चिखल धोंडाचे वाडे. असं वाडा तर बघायला मिळणार.
बघायला मिळणार असे वाडे आता कुठे.
आता वाडे मापामापाचे असतील जुन्या काळातले, पण हा चिखल धोंडाचे वाडा म्हणजे खूप जुना, खूप जुना वाडा.
हा जुना वाडा, एक पण त्यात गुरं नाहीत, पूर्ण टाळा मारलाय. अशी घरा पूर्वी किती गुरं असायची, शेती किती करायची.
बापरे, गुरं म्हणजे दोन एक वाडा पण कमी पडायचा ना हो, एवढी गुरं असायची.
हा, कमी पडायचं असं एवढे तेव्हा स्पर्धा चालायची.
हो
हां, आमचे एवढे गुरं आहे, तुमचे एवढे गुरं.
आमची, आमची एवढी.
हो.
आणि पलीकडे गाव दिसतं ना, तो बघा ते पांगडोल दिसतंय. आम्ही गेलो लाखनभाऊंच्या गावी, तर ते पांगडोलमधूनच असं वरती रस्ता गेलाय कुडगावला, ते दिसतं त्यांच्याकडून तिकडे पुढे.
अरे हा,
आणि हा मंडणगड तालुका, रत्नागिरी जिल्हा, पलीकडे सावित्री नदीच्या पलीकडे रायगड जिल्हा आणि म्हसळा तालुका लागतो. अशी घरं विखुरलेली आहेत ना सगळी.
हा, सगळे तो बघ, कुठपर्यंत गेला.
हे मस्त वाटत ना फुलं
मस्त वाटत ना,
बरोबर आहे.
गेटवरती.
हा, कोण ते रस्ता भेटले होते ना?
एक नंबर.
वेळासवाले नाही, आम्ही आंबवलीवाले.
हा, आंबोलीवाले.
अशी झाडं मस्त वाटतात, फुलझाडं घरासमोर लावली पाहिजे अशी वेल, मस्त वाटते.
मस्त वाटते तोरणासाठी ना.
एक नंबर. सजावट करायची गरज नाही, नॅचरली सजावट झाली.
हा,
आणि गावाला ह्या कुपनी फेमस आहेत आपल्या, काय म्हणतात त्याला, कवाड्या.
सलदी कवाडे.
या साईडला तुमची घरं होऊ शकतात वरच्या साईडला.
हा, आता इकडेच चाललंय ना सगळं मग.
हां, रोडच्या साईडला वरती होतात.
कसे खालून नंतर लोक वरती वरती येतात गावातून. हम्म.
रोड टच आता घरं बनतात, रोड टचच्या घरांना डिमांड जास्त आहे.
हम्म.
इथेच स्कूटी लावली वरती आणि अर्धी घरं त्या साईडला जास्त आहेत ना पुढे. हो येतोस
हम्म.
खेकडे पकडे जा काय जा ना.
हो.
गावाला घरं बांधायची सुरुवात नाही, सीझनच असतो पाऊस पडेपर्यंत. हे असे वाडे खूप कमी जातात बघायला मिळतील, काही दिवसानंतर दिसणार पण नाही. आता मी चाललोय भावाजींच्या घरी, म्हणजे किरण दादा त्यांचे भावाजी, त्यांची सासूरवाडी गावातच आहे. गाव लय मोठा आहे, तरी किती घरं असतील? मोठा गाव आहे, असं वरून समजत नाही ना.
हम्म. जोडी भरपूर आहे.
दगडी भरपूर आहे त्यांच्याकडे. असं इकडे पण घर आहे भरपूर, भरपूर घर आहेत रे. पण उतारावरती आला नदी बघ कसली दिसते भारी इथून.
आहे का?
आपण इथेच खाली गेलेलो मला वाटतं,
कधी?
आपण खेकडे पकडे इथेच खाली गेलेलो.
हम्म.
असे माकडे आहेत सगळं. हे घर ना
हम्म.
आपण इथेच गेलेलो खाली. व्ह्यू बघ कसला भारी आहे, पूर्ण नदीचा व्ह्यू दिसते खालून.
हा.
हे बघ, हा दांडा इथूनच खाली रस्ता आहे का खाली जायला? सध्या सुकवा ना नाही गरे वगैरे सुकवलेले गरे बिया. चलो बाय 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 बाय.
हो हो हो.
नक्की नक्की. आता शिमग्यात येऊ डायरेक्ट होलीला.
हो. चला.
हा.
चलो मी मला सुट्टी अजून आहे ना अजून?
हो, 10 दिवस आहे.
नाजे साहेब आगोटची काम आहे सगळी, पाठी जमावणं येते. आणि हा होळीचा परिसर परत इथे आम्ही आलोय आणि गाडी इथेच लावली आम्ही. मस्त आहे गाव झाला आणि पूर्ण गाव फिरलो आम्ही. दुपारनंतर गेलो खेकड्या ना, त्याचा व्हिडिओ तुम्हाला कदाचित सेपरेट बघायला मिळेल. आणि दादांच्या सोबत मस्त गाव फिरलोय आणि योगायोगाने म्हणजे आमच्या इथे डायरेक्ट आमच्या गावी आलेले. नंतर मग म्हटलं काहीतरी येतो फिरत फिरत तिकडे, तर आज आलो योगायोगाने आणि छान वाटलं. पूर्ण गाव फिरलो, पूर्ण गाव नाही फिरलो, अर्ध फिरलोय. राहिलेलं गाव नंतर बघूया काय. छान वाटलं. चला शिमग्याला येऊ तेव्हा बघू.
ते शिमग्याला या तेव्हा बघा. तेव्हा सगळ्यांचे दरवाजे उघडे असतील ना हो.
यांच्याकडचं म्हणजे पालखी आणि संकासूर लय मोठं फेमस आहे.
हा. हा.
आणि दादांचं चॅनल आहे, त्यांच्या चॅनलचं नाव सांगा जरा.
हा, किरण धामणे ब्लॉग.
लिंक देतो मी, मला मी ह्या ह्याच्यामध्ये व्हिडिओमध्ये नक्की सबस्क्राईब करा सगळ्यांनी,
हा.
हो.
बघा त्यांचं पण सपोर्ट करा त्यांना.
सपोर्ट करा बरोबर.
आणि ते पण गावाकडे थोडी ते टाकतात ना. हा सबस्क्रायबर वाढले दादा, 5000च्या वर गेलेत ना, 4,500 5,000 व्हायला आलेत.
हो. हा, असं नाही, 4,500. हा.
हम्म.
तर होतील, सगळे सपोर्ट केला तर होतील.
नक्कीच.
आपली माणसं पुढे गेली पाहिजे, तर नक्की सपोर्ट करा.
हो.
आणि हा व्हिडिओकडे संपवत आहे सगळ्यांचा निरोप घेऊन.
भेटू पुढच्या वेळेमध्ये. तर स्वतःची काळजी घ्या. तोपर्यंत bye bye, see you, bye, see you.
चला बाय Bye.
आयुष्याला thank you. हा, छान मेहनत घेतली एकदम.
हा, त्याने खूप मेहनत घेतली. चला.
मुंबईला काय असेल तर फोन करा कधी पण, कधी पण मला सांगा.
हा, काही असेल तर हा नक्की.
चला भेटूया नक्कीच.
चला, हा, बाय.
बाय बाय. चला, thank you वहिनी, बाय.
हा हा.